Hi my YouTube family, welcome welcome back to my YouTube channel. कसे आहात तुम्ही सगळे? मस्त मजेत ना? मी पण तुमची ताई मस्त आहे, मजेत आहे. माझ्या चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तुमच्या सगळ्यांना जन्माष्टमीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मला माहिती आहे हा व्हिडिओ थोडा लेट झालेला आहे, पण हा व्हिडिओ जन्माष्टमीच्या नेक्स्ट डेचा आहे, त्यामुळं समजून घ्या. तर सकाळी लवकर उठले, सगळं घर वगैरे स्वच्छ केलं, आवरलं, मुलांचा डब्बा वगैरे बनवला, डब्बा वगैरे भरला, मुलांना रेडी केलं आणि मग त्यांना अभ्यासला बसवून मी आता बाहेर निघालेली आहे. कारण माझं बँकेमध्ये काम आहे आणि बँकेचे काम तर तुम्हाला माहितीच आहे, कधीच म्हणजे कधीच लवकर होत नाहीत. चार ते पाच हेलपाटे मारावेच लागतात. माझं तसं तीन दिवस चालू आहे. तीन दिवस झालं मी नुसतं बँकेत जाते, हेलपाटे मारून येते. बँकेत काय करतात, फॉर्म सबमिट करायला लावतात, परत लक्षसुद्धा त्या फॉर्मकडं दिलं जात नाही आहे. मी कधीतरी सविस्तर ह्याच्यावर एक व्हिडिओ बनवणार आहे. नक्की प्रॉब्लेम काय झाला आहे मला बँकेमध्ये, का सारखं हेलपाटे मारावे लागतात, त्याबद्दल मी कधीतरी तुम्हाला पुढं सांगेल. तर मित्रांनो, माझ्या लाडक्या मैत्रिणींनो, सकाळी खूप लवकर घरातनं बाहेर निघले होते, त्यामुळे चहा नाश्ता काहीच केला नव्हता. मला अक्षरशः साडेबारा पावणे एक वाजले तिकडून यायला बँकेतून, त्यामुळे मला खरंच चक्कर यायला लागली होती. तर तुमच्या दाजींनी मला म्हणून नाश्ता करायला थोडं बाहेर नेलं. तर आम्ही आता महालक्ष्मी हॉटेलमध्ये आलेलो आहे आणि इथं मला उडीद वडा भरपूर आवडतात, त्यामुळे मी उडीद वडा मागवलेला आहे. आणि तुमच्या दाजींनी इथं पुरी भाजी ऑर्डर केलेली आहे, त्यांची पुरी भाजी येत आहे. तर मित्रांनो, बँकेमध्ये किती म्हणजे किती पळावं लागतं तर काय सांगू. नक्की माझा काय प्रॉब्लेम झाला आहे ना, मी तुम्हाला सविस्तर व्हिडिओमध्ये एखाद्या सांगेल की नक्की विषय काय. मग बघा इथं मित्रांनो, तुमच्या दाजींची पाव सॉरी पुरी भाजी पण आलेली आहे आणि मी इथं कॉफी मागवली होती आणि तुमच्या दाजींनी चहा मागवली होती. चला मग आता चहा पिऊन घरी जाऊया. Hi my YouTube family, welcome back to my YouTube channel. कसे आहात तुम्ही सगळे? मस्त मजेत ना? मी पण तुमची ताई मस्त आहे, मजेत आहे. माझ्या चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर आजचा दिवस एवढा खतरनाक आहे की सकाळपासून उठल्यापासून काम चालू आहे. सकाळी उठले, मुलांना नाश्ता वगैरे दिला, मग माझं बाहेर बँकेत काम होतं ते करायला गेले होते. पण बँकेचं काम असं आहे, हर्षाला काय झालं काय माहिती, बँकेचं काम असं आहे की ती किती पण करा होतच नाही आहे. तीन दिवस झाले हेलपाटे मारते पण होतच नाही आहे. तर आज पण गेले ते सकाळी सकाळी उठल्या उठल्या ते काय काय केलं ते तुम्हाला आधी तुम्ही बघितलंच असेल. पण मित्रांनो, आज आहे राधाकृष्ण बनायचे. तर रईस तर आता कृष्ण नाही बनणार, मगर पण पिलूला मला राधा बनवून पाठवायचं शाळेत. तर चला आता पिलूला रेडी करणार आहे आणि कशी रेडी करते, पिलू कशी दिसते ते तुम्हाला आता व्हिडिओमध्ये बघायला भेटेल.
तर चला मग पटपट पटपट उरकूया. सगळं सामान असं इथं काढून ठेवलं आहे, बघू शकताय तुम्ही. हा ड्रेस काढला आहे, इथं पिलू आहे आणि इथं सगळं तिचं मेकअपचं सामान काढून ठेवलं आहे. आता ह्यातलं काय काय घालते काय काय नाही, कुठला सेट वगैरे घालणार आहे ते तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. हा ड्रेस आहे. आता बघू राधा कशी दिसती माझी पिलू, है ना पिलू? राधा बनणे का? रईसला कृष्ण बनायचं होतं, पण खरं सांगू मित्रांनो, इथे ना कृष्णाचा ड्रेस अवेलेबलच नाही आहे भाड्यानं. सगळ्यांनी म्हणजे आज सगळ्यांनाच बनायला लावले, तर म्हणजे मी फिरून पण आले आज, त्याचं पण बघून आले, पण कुठंच मला तो कृष्णाचा ड्रेस काय भेटलेला नाही आहे त्याच्या साईजचा. तर म्हणलं जाऊ दे आता त्याला अशा साध्या कपड्यावर पाठवणार आहे, पण पिलूला आपलं राधा बनवून पाठवते. आणि आज जे जे रुटीन आहे आजचं ते तुमच्याबरोबर शेअर करते. चला मग चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. आता दाखवते पिलू कशी दिसते बघा. चला आता पिलूला रेडी करू, है ना पिलू? चलो पिला सगळ्यात आधी तू ड्रेस घालून ये पहिल्यांदा जाऊन जा, मग पिलूला आपण रेडी करू. चला आता हिरव्या बांगड्या, ह्या दोन मोतीच्या माळा आहेत माझ्याकडं, तर ते का सेट घालू मला तर काहीच सुचत नाही आहे. ह्यातलं बघते आता, मला हा सेट आवडला त्याच्यावर म्हणलं हा घालावा, खाली मोतीची माळ घालावी है ना. हा सेट छान वाटेल ना, हाच घालते, त्याच्या खाली मग मोतीची माळ वगैरे घालते है ना. बघते हाच सेट चांगला आहे, हा नको, हाच छान वाटतो का, हा हाच छान, जाऊ दे. बघते पिलूला छान असं रेडी करते. हे वाला बटरफ्लायवाला क्लिप लावते, त्याच्यावर मॅच होईल. असे क्लिप आहेत भरपूर आहेत तिच्याकडं, त्यातलं आता बघते कुठलं मॅच करते. हेअरस्टाईल बनवणार आहे जरा तिची छान अशी. अशी पण क्लिप आहेत तिच्याकडं अशा डायमंडवाल्या. चला तर हा पिलून ड्रेस घालून आलेली आहे, असा ड्रेस आहे तिचा. छान असा तर मेकअप करते आणि मग दाखवते तुम्हाला आमची राधा कशी दिसते. चला आपली राधा रेडी झाली, एक दोन तीन, चला इधर हाव. कशी दिसते राधा सांगा कमेंट बॉक्समध्ये. तर तिला दोन सेट घातलेत, हे पण घातले हे पण घातले. सिम्पल असा मेकअप केला, जास्त हेवी नाही केलेला है ना पिलू?
हाँ.
सरक पिच्चे दोन मिनटं. बांगड बंगड्या दिका, बांगड्या बघा तिच्या. टाइम रहता तो कल मेहंदी निकाले रहते की नाही आपण हात. ए राधा कशी दिसते ही. मांजरांनी तिला नको नको केले, तिच्याच मागं पळतायत है ना पिलू?
हम्म.
क्यों भाग रहे तेरे पीछे?
मुझे नहीं मालूम.
तू का लेके चली उनको, घूमने लेके चली उनको, ऐसा लगता है.
कुछ नहीं.
हाँ
चलो.
बोल तो कुछ, कैसे लगता है तेरे को?
अच्छा.
अच्छा लगता है. हेअरस्टाईल दिखा पीछे, पुढनं अशी केली आणि मागनं अशी, इधर इधर की साईड की दिखा, उधर मुकर. हां, असा क्लिप वगैरे लावला आहे, दिसते ना तुम्हाला? हां, एकदम मस्त. आता चला दोन तीन फोटो घेते तिचे. आणि हा रईस अजून रेडी झालेला नाही, आता ह्याला रेडी करते. चला तर मित्रांनो, मुलांच्या शाळेतनं असा मेसेजच आला होता की मुलांना राधाकृष्ण बनवा, नाहीतर त्यांना असं रंगीत युनिफॉर्ममध्ये पाठवा. मला खूप इच्छा होती की रईसनं पण कृष्णा बनवून जायचं. मुस्लिम असलं म्हणून काय झालं हो, आम्हाला पण आवडतं ना मुलांना असं साजरा करायला सण, दहीहंडी उत्सव बघायला. मी मुलांना तिकडं पाठवत पण असते. गणपती वगैरे बसल्यावर पण आम्ही जातो, काही नसतं हो ह्यात. तर चला, आमची राधा निघालेली आहे आणि कृष्ण आमचा काही बनलेला नाही आहे, पण जाऊ द्या कधी नेक्स्ट टाईम. कसं वाटलं छोटासा व्हिडिओ नक्कीच कमेंटमध्ये सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.